शेतकरी मित्रांनो नमस्कार. Palvi Agrico मी स्वप्नील तुमचं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, येणारा हंगाम हा हरभरा पिकासाठी पोषक ठरणार आहे, कारण थंडी ही जास्त प्रमाणामध्ये वाढणार आहे आणि मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला हरभऱ्याची लागवड करणं गरजेचं आहे. पण हरभरा लागवड कशी केली पाहिजे जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन मिळेल, तसेच मर रोगाचा प्रादुर्भाव होणार नाही. जर अवकाळी पाऊस आलाच तर त्यापासून आपल्या हरभरा पिकाला काही इजा होणार नाही किंवा हरभरा पिकाचं नुकसान होणार नाही, याच्यासाठी आपल्याला नक्की काय काळजी घेतली पाहिजे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर Palvi Agrico चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर Palvi Agrico चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे अशाच नवीन नवीन व्हिडिओंची माहिती तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळेल. तर मित्रांनो, यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची पद्धत सध्या पाहायला मिळते. यामध्ये टोकन यंत्र असेल, पेरणी असेल, ट्रॅक्टरच्या सहाय्याने पेरणी असेल किंवा हाताने लागवड करणं असेल, तर ह्या पद्धतीच्या वेगवेगळ्या पद्धती आपल्याला प्रत्येक वेगवेगळ्या भागामध्ये पाहायला मिळतात. परंतु आज आपण अशी काही माहिती पाहणार आहोत किंवा अशी पद्धत पाहणार आहोत ज्या पद्धतीमुळे आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन मिळू शकतं. आता यामध्ये बैलाने बैलाच्या सहाय्याने पेरणी करणं हा तर एक पारंपरिक एक भाग आहे, परंतु त्यानंतर दुसरा जो आहे हा ट्रॅक्टरच्या पद्धतीने पेरणी, तिसरा आहे यामध्ये टोकन. आता टोकन पद्धत जी आहे तर ही महाराष्ट्रामध्ये सध्या प्रचलित होते, कारण ज्या पद्धतीमध्ये पारंपरिक पद्धतीमध्ये साधारण सात आठ क्विंटल पर्यंत उत्पादन मिळतं, त्याच पुढे आपली जी टोकन पद्धत आपण वापरतो त्यामध्ये साधारण तेरा चौदा पंधरा क्विंटल पर्यंत उत्पादन आपल्याला मिळतं. मग यामध्ये नक्की लागवड करायची कशी, तर आता टोकन पद्धतीमध्ये मी दोन पद्धतीचं अंतर हे तुम्हाला सांगणार आहे. तुमचं जर बागायती क्षेत्र असेल तर तुम्ही दुसरी पद्धत निवडा आणि जर तुमचं जिरायती क्षेत्र असेल तर तुम्ही पहिली पद्धत निवडा. आता पहिली पद्धत कोणती आहे, तर पहिली पद्धत आहे तीस सेंटीमीटर बाय दहा सेंटीमीटर, म्हणजे एक फूट दोन ओळीतलं अंतर आपल्याला ठेवायचं आहे आणि दोन बियामधलं अंतर जे आहे हे साधारण दहा सेंटीमीटर, म्हणजेच ज्याला आपण शेतकरी भाषेत म्हणतो साधारण पाऊण फूट एवढं आपलं अंतर पाहिजे, म्हणजे जेणेकरून याचा सुटसुटीतपणा आपल्याला चांगला मिळतो. जागा चांगली मिळाल्यामुळे हवा खेळती राहते आणि हवा खेळती राहिल्यामुळे या पिकाची वाढ चांगली होते. तसेच फुलोऱ्यामध्ये जर काही वेळेवर फवारण्या जर आपण केल्या तर यामध्ये जास्तीत जास्त उत्पादन होण्याची शक्यता या पिकामध्ये असते. आता यामध्ये दुसरी जी लागवड पद्धत आहे ती आहे बागायती क्षेत्रासाठी. बागायती क्षेत्रासाठी पहिली लागवड सुद्धा करता येते, परंतु बागायती क्षेत्रामध्ये जर आपण वाणांची व्यवस्थित निवड केलेली असेल तर हरभरा जास्त प्रमाणामध्ये वाढतो आणि एकंदरीत जर याची लागवड दाट झाली तर यामध्ये घाटे अवस्थेमध्ये आपल्याला अळीचा प्रादुर्भाव झालेला पाहायला मिळू शकतो. मग त्यासाठी काय करायचंय, तर त्यासाठी आपल्याला पंचेचाळीस बाय दहा, पंचेचाळीस सेंटीमीटर बाय दहा सेंटीमीटर म्हणजेच दोन ओळीतलं अंतर पंचेचाळीस सेंटीमीटर ज्याला आपण दीड फूट म्हणतो, सर दोन ओळीतलं अंतर दीड फूट आणि दोन बियांमधलं अंतर जे आहे हे साधारण दहा सेंटीमीटर एवढं आपल्याला ठेवायचं आहे. ते दहा सेंटीमीटर पासून आपण अगदी बारा सेंटीमीटर म्हणजे अगदी सहा इंचापर्यंत करू शकतो. अशा पद्धतीने आपण लागवड करू शकतो किंवा बागायती क्षेत्रामध्ये साधारण दहा इंच जे आहे तर अगदी आठ इंचापर्यंत देखील आपण याची वाढवू शकतो, ज्यामुळे आपल्याला उत्पादनामध्ये जास्तीत जास्त वाढ झालेली पाहायला मिळणार आहे.
मित्रांनो, या दोन पद्धती आपण नक्की वापरा, जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त हरभरा पिकामध्ये उत्पादन घेण्यासाठी फायदा होऊ शकतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. इतर माहिती मिळवण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये टोल फ्री क्रमांक दिलेला आहे, त्या क्रमांकावर संपर्क करून तुम्ही आमच्या उत्पादनाबद्दल अधिक माहिती घेऊ शकता. धन्यवाद.